नमस्कार, Foodophile Gayatri मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी Sangli मधल्या लांजेकर मिठाई भांडार इथे आले होते. आता हे जे दुकान आहे ना, हे याच्याशी मी इमोशनली कनेक्टेड आहे, कारण लहान असताना माझे आजोबा इथून लांजेकर स्पेशल बर्फी आणायचे. ते पिंक कलरची बर्फी बघूनच ना मी खूप खुश होऊन जायचे आणि त्याच्यासोबत कंदी पेढेसुद्धा आणायचे. तर या दोघांचं वैशिष्ट्य हे की गोड कमी असायचे पण चव छान असायची. इवन लांजेकर बर्फीला एक वेगळाच फ्लेवर आहे, मला सांगता नाही येणार, पण ती जी पिंक बर्फी आहे ती मला इतक्या वर्षानंतर पाहिल्यानंतर खूप छान वाटलं. आणि त्या दिवशी म्हणजे मी गेले होते त्या दिवशी त्या शॉपचे ओनरसुद्धा होते, तर म्हटलं त्यांना विचारावं की तुम्ही हे दुकान कसं चालू केलं आणि काय हिस्ट्री आहे या दुकानाची. तर त्यांनी पण मला छान वेळ दिला.
हॅलो, मी आपल्या दुकानात ऑलमोस्ट मी लहान असल्यापासून येते आणि माझे आजोबा इथली लांजेकर स्पेशल बर्फी आणायचे. तर मला तुमच्या दुकानाबद्दल ऐकायला आवडेल की हिस्ट्री काय, कसं सगळं चालू केलं?
ॲक्चुअली 1960च्या आसपास माझ्या आजोबांनी चालू केलं.
हं.
मारुती रोडला चालू केलं दुकान. तेव्हापासून त्यानंतर मग वडील बघायला लागले.
हं, हं.
आता मग इकडे आम्ही चालू करून 17 वर्ष झाली.
ओके. आणि तुमच्या 2च शाखा आहेत Sangli त?
हां, Sangli त 3 आहेत टोटल.
ओके.
हां.
कुठे?
म्हणजे एक चुलत काकांचं एक आहे आणि सख्या काकांचं एक आहे.
ओके. आणि ते कुठे-कुठे आहेत लोकेशन?
एक आहे ते कापडपेठेत चुलत काकाचं आहे आणि सख्या काकाचं मारुती रोडला आहे.
ओके. अच्छा. ओके.
तिसरं आहे ते इथं विश्रामबाग चौकात आहे.
ओके. ठीक. आणि तुमच्याकडची सर्वात फेमस मिठाई कुठली आहे?
हां, जी तुम्ही म्हटलात लांजेकर बर्फी म्हणजेच कलाकंद आणि खवा बर्फी आणि खव्याचे पेढे, फिके.
हां, हां. ओके. अजून नमकीनमध्ये काही असे तुमच्याकडचे?
हां, पोह्याचा चिवडा असतो, बटाटा चिवडा असतो.
ओके. Okay, okay. Okay. आणि सर्वात म्हणजे सगळं इन हाऊस प्रोडक्शन आहे तुमचं?
हो, सगळं प्रोडक्शन आपण स्वतःच बनवतो.
ओके.
मिठाई आणि नमकीन सगळे पदार्थ.
हं. हो. ओके.
शक्यतो बाहेरचं काही घेतच नाही.
अच्छा. हां. चालेल.
मिठाईशिवायसुद्धा इथे बरेच पदार्थ मिळतात. खाकरा होता, त्याच्यानंतर डिंकाचे लाडू, मैसूर पाक, पोह्यांचा चिवडा आणि अजून ते सांगत होते की त्यांनी असं रिसेंटली खजूर रोल वगैरे पण बनवायला चालू केलं आहे. तुम्ही कधी या मिठाईच्या दुकानात आला तर मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला इथला कुठला पदार्थ आवडला ते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.